शहराला तब्बल तेहतीस वर्षानंतर पहिल्यांदा नवा विकास आराखडा मिळालाय. मात्र या आराखड्यावर हात फिरवण्याच्या घाईत राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने संपूर्ण विकास आराखड्याचा बट्ट्याबोळ केलाय. जुना आराखड्यातील मंजूर नऊ रस्त्यांची रुंदी घटवली आहे, तर साडेचारशे आरक्षण बदलण्यात आल्याच्या चर्चेला उधाण आलंय. दरम्यान रस्त्याबाबत महानगरपालिका ही सूचना दाखल करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शासनानं शहर विकास आराखडा तयार करण्यासाठी विशेष अधिकारी म्हणून श्रीकांत देशमुख यांची नियुक्ती केली होती. त्यांनी शहराचा सुधारित प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. तसेच तो शासनाच्या एम आर टी पी कायद्याच्या कलम सव्वीस अंतर्गत प्रकाशितही केला आहे. या आराखड्यावरून नागरिकांकडून साडेआठ हजार अपेक्षित नोंदणी आल्या आहेत. यात देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली चार जणांची तज्ज्ञ समितीने या हरकती सूचनांवर सुनावणी घेत साडेसहाशे आरक्षणे निश्चित करून कलम अठ्ठावीस चार नुसार हा आराखडा मंजुरीसाठी राज्य शासनाकडे पाठवला होता. राज्य शासनाने अर्थसंकल्पीय विधिमंडळाच्या अधिवेशनात हा शहर नवा विकास आराखडा मंजूर केल्याचे जाहीर केलं. त्यानंतर तब्बल दोन महिन्यांनी नगर विकास विभागाकडून शहर विकास आराखड्याची अधिसूचना प्रसिद्ध केली गेली. शहर विकास आराखडा राज्यपत्रात प्रसिद्ध करून नागरिकांसाठी झोननिहाय नकाशे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. हा नकाशा पाहताच नागरिकांतून संताप व्यक्त केला जातोय. नियमानुसार राज्य शासनाच्या नगर विकास विभागाला या आराखड्यात फारसा बदल करता येत नाही. केवळ दहा टक्के बदल करण्याचा अधिकार त्यांना असतो. मात्र असे असतानाही अधिकाऱ्यांच्या चुकीच्या पद्धतीनं वापर करत आराखड्याचा बट्ट्याबोळ केल्याचं दिसून आलं आहे. या आराखड्यावर मालमत्ताधारकांनी हरकत आणि सूचना दाखल करण्याच्या आहेत. त्यासाठी शासनानं एक महिन्याची मुदत जाहीर केली आहे.